नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीच्या नव्या घोषणा, सरकारी योजना, पिकांचे भाव, PM किसान, नमो शेतकरी तसेच हवामानाचा लाईव्ह अपडेट, ताज्या घडामोडी आणि ठळक व झटपट बातम्या पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा.
या सरकारचे कपडे रस्त्यावर फेडावे लागतील. सरकारने शेतकऱ्यांना जाहीर केलेले पॅकेज ही निव्वळ फसवणूक, मनोज जरांगे यांचा घणाघात. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वातील महायुती सरकारने अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना जाहीर केलेले पॅकेज ही निव्वळ फसवणूक असल्याचा आरोप केला आहे. जनतेला तात्पुरता आनंद देणे हेच या सरकारचे धोरण आहे. या सरकारने जाहीर केलेले पॅकेजही शेतकऱ्यांची निव्वळ फसवणूक आहे. त्यामुळे रस्त्यावर उतरून या सरकारचे कपडे फेडावेच लागतील, असे ते म्हणालेत. राज्याच्या बहुतांश भागात, विशेषतः मराठवाड्यात गत महिन्यात अतिवृष्टी झाली. त्यात शेतकऱ्यांचे अमाप नुकसान झाले. सरकारने या शेतकऱ्यांना तातडीने मदत करण्यासाठी जवळपास 32,000 कोटींचे पॅकेज घोषित केले. तसेच दिवाळीपूर्वी ही मदत शेतकऱ्यांच्या खात्यात पोहोचती करण्याची ग्वाहीही दिली. पण आता सरकारचे हे पॅकेज फसवे असल्याचा आरोप मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी केला आहे. लक्ष्मीपूजना दिवशी संभाजीनगर, नांदेडमध्ये पुन्हा पाऊस. मराठवाड्यात 4 जिल्ह्यांना मुसळधार पावसाचा इशारा. छत्रपती संभाजीनगर. अतिवृष्टीमुळे त्रस्त मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर शहरात लक्ष्मीपूजनास पुन्हा पावसाच्या सरी पडल्या. पावसाच्या मोठ्या सरी आल्याने शहरातील बाजारपेठेत मोठी धावपळ झाली. दुपारच्या वेळी पडलेल्या पावसामुळे लक्ष्मीपूजनासाठी सामान खरेदी करण्यास गेलेल्या नागरिकांची तारांबळ उडाली. आता पाऊस गेला असे म्हणत दीपावलीची तयारी सुरू करण्यात आली. ग्रामीण भागात मात्र खरेदीचा फारसा उत्साह नव्हता. एरवी कपड्यांच्या दुकानात ग्रामीण भागातील नागरिकांची संख्या लक्षणीय दिसत असे. यावर्षी ती घटल्याचे व्यापाऱ्यांनी सांगितले. दरम्यान पुन्हा लक्ष्मीपूजनास पावसाच्या सरी येऊन गेल्या. हवामान विभागाने मराठवाड्यात पुन्हा पुढील 5 दिवस पावसाचा इशारा दिला आहे. त्यामुळे दिवाळीतही पाऊस पाठ सोडत नसल्याचे चित्र निर्माण झाले आहे. दीपावलीपासून पहाटे कडाक्याची थंडी सुरू होते. यावर्षी उकाडा कायम आहे. हवेत आर्द्रताही अधिक असून पाऊस पुन्हा येईल असे वातावरण निर्माण झाले आहे.
1 नोव्हेंबरला विरोधकांचा यलगार, निवडणूक आयोगाविरोधात रस्त्यावर उतरणार. निवडणूक आयोगाच्या भ्रष्ट आणि मनमानी कारभार विरोधात 1 नोव्हेंबरला शनिवारी मुंबईत सर्व विरोधी पक्षांच्या वतीनं विराट मोर्चा काढण्यात येणार आहे. महाराष्ट्राच्या गावागावातून, जिल्ह्यातून लाखो लोक या मोर्चात सहभागी होतील. राज्यातील पूरग्रस्तांसाठी केंद्राकडून 1566 कोटी, कर्नाटकसाठी 384 कोटी रुपयांची मदत. मतदार यादीत 96 लाख बोगस मतदार, राज ठाकरे यांचा दावा. मतदार यादी दुरुस्त झाल्याशिवाय निवडणुका नकोत. आम्ही निवडणूक आयोगावर प्रश्न उपस्थित केले आहे की सत्ताधाऱ्यांना मिरच्या का लागतात, ते उत्तर द्यायला पुढे का येतात, राज ठाकरे यांचा सवाल. जळगाव जिल्ह्यासाठी 300 कोटींचं पॅकेज, अतिवृष्टीमुळे बाधित शेतकऱ्यांना लवकरच शासकीय मदत. शेतकऱ्यांना यांना थोड्याशा प्रमाणात दिलासा. ऐन दिवाळीत कांदा शेतकऱ्यांना रडवणार. राजस्थान, गुजरातमधून कांदा येणार, आणखीन भाव कोसळण्याची शक्यता. महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश हे देशातील प्रमुख कांदा उत्पादक राज्य आहेत. ऐन दिवाळीच्या तोंडावर कांद्याच्या दरात आणखीन घसरण होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. दोन्ही राज्यांमध्ये शेतकऱ्यांकडे अद्याप मोठ्या प्रमाणात जुना रब्बी कांदा शिल्लक आहे. त्यात कर्नाटकमधील खरीप कांद्याची काढणी सुरू असून लवकरच राजस्थान आणि गुजरातमधून देखील नवीन कांदा पुरवठा होईल. महात्मा फुले जनआरोग्य योजनेसाठी स्वतंत्र ॲप, रुग्णालयाची माहिती आता ॲपवर मिळणार.
सर्वसामान्यांसाठी आधार ठरलेली महात्मा फुले आरोग्य योजनेबाबतची माहिती सुलभपणे मिळावी यासाठी आरोग्य विभागाने नवीन ॲप तयार केलंय आणि या ॲपच्या माध्यमातून या योजनेअंतर्गत येणारी रुग्णालये, सुविधा, बेडची उपलब्धता याची माहिती आता या ॲपद्वारे मिळणार आहे. नागपूरसह 7 बाजार समित्या बरखास्त होणार, 8 प्रमुख बाजार समित्यांना राष्ट्रीय दर्जा मिळाल्याने निर्णय. या निर्णयामुळे 2पेक्षा अधिक राज्यांमधून 80,000 टनांवरून अधिक शेतमालाची उलाढाल करणाऱ्या बाजार समित्यांना राष्ट्रीय बाजाराचा दर्जा प्राप्त होणार आहे. ऐन दिवाळी सिलेंडर टंचाई, बुकिंगला आठवडा नसून देखील गॅस मिळेना, नागरिक त्रस्त. प्राप्त माहितीनुसार वरिष्ठ स्तरावरून सिलेंडरची आवक कमी झाली असल्यामुळे ग्राहकांना सिलेंडरचा तुटवडा निर्माण होतोय. गेल्या 8 ते 10 दिवसांपासून ही स्थिती कायम असताना देखील पुरवठा विभागाने याकडे कमालीचं दुर्लक्ष केल्याचं कळतंय. खरडून गेलेल्या जमिनीचे पंचनामे होणार, दिवाळीनंतर सोलापूर जिल्ह्यातील शेतीच्या पाहणीसाठी महसूल यंत्रणा येणार. शेतकऱ्यांची जमीनच वाहून गेल्याने हे नुकसान भरून काढण्यासाठी राज्य सरकारने मदत देण्याचं जाहीर केलंय आणि ही मदत देण्यासाठी दिवाळीनंतर महसूल प्रशासनाच्या वतीनं पंचनामे सुरू केले जाणार. दिवाळी बाजारात झेंडू खातोय भाव, फुलांनी बाजारपेठ सजली, शेतकऱ्यांमध्ये आनंद संचारलाय. गेल्या आठवड्यात 40 ते 60 रुपये दराने विकले जाणारे झेंडूचे दर तब्बल 2 ते 3 पटीने वाढलेत. देवरीत कमी प्रतीचा झेंडू 100 ते 120 रुपये किलोने विकला जातोय, तर आकाराने मोठा आणि उत्तम प्रतीचा झेंडू 200 ते 250 रुपये किलो दराने विकला जातोय. निफाड तालुक्यात 47.72 कोटीचा निधी, आमदार बनकर यांची माहिती. नुकसानग्रस्तांच्या बँक खात्यांवर मदत वर्ग होणार. फार्मर आयडीद्वारे मदत वितरित होईल. राज्यात लवकरच 600 तलाठ्यांची भरती होणार, प्रक्रिया सुरू, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची माहिती. लातूर जिल्ह्यात 135 गावांमध्ये लंपी स्किन रोगाचा उद्रेक नियंत्रणासाठी सकर्षण मोहीम. लातूर जिल्ह्यात माझा गोठा स्वच्छ गोठा अभियान या अंतर्गत आतापर्यंत 2534 पैकी 1777 मध्ये औषध फवारणी करून निर्जंतुकीकरण करण्यात आले. आणखीन गोठ्यांच्या निर्जंतुकीकरणाचे काम सुरू आहे. मालेगावला 54,000 हेक्टर क्षेत्र बाधित, पंचनाम्यानुसार अनुदानाचा निर्णय. अटी, अतिवृष्टीग्रस्तांना दिलासा. धुळ्यातील 3 लाखां शेतकऱ्यांच्या मदतीचं काय? अतिवृष्टीमुळे बाधित वगळता इतर वंचित शेतकऱ्यांसाठी राष्ट्रवादीचे सरकारला साकरी. शासनाच्या मदतीपासून वंचित असलेल्या 3 लाखाहून अधिक शेतकऱ्यांसाठी राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे सरसकट मदतीची मागणी केली. तब्बल 83 लाख शेतकऱ्यांना बसल्या अतिवृष्टीचा तडाखा, 798 कोटीची नुकसान भरपाई करा, राज्य सरकारकडे शेतकऱ्यांची मागणी. अमरावती जिल्ह्याकरता 463 कोटीचे पॅकेज जाहीर, 4771 शेतकऱ्यांना दिलासा. शेतकऱ्यांसाठी सरकारची मदत. कपास किसान ॲपवर एकरी नोंदणी अडथळा. अनेक शेतकऱ्यांनी ॲपवर हेक्टरऐवजी एकर या मोजमाप प्रणालीचा वापर करून नोंदणी केल्याचं समोर आलंय. मात्र सीसीआयच्या सॉफ्टवेअरमध्ये हेक्टर मापनाची सोय असल्यामुळे एकरी नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांची माहिती प्रणालीमध्ये दर्शवली जात नाही. परिणामी अशा शेतकऱ्यांना विक्रीस अडथळा निर्माण होण्याची शक्यता आहे. धान कापणीच्या खर्चात झाली तिप्पट वाढ, शेतकऱ्यांची आर्थिक कोंडी, हमीभाव खरेदी केंद्राची प्रतीक्षा, धान विक्री रखडली, हार्वेस्टरमुळे श्रम आणि वेळेची मोठ्या प्रमाणात बचत. नंदुरबार जिल्ह्यात रोयोवरील मजुरांनी 170 कोटी थकवले, यंदाची दिवाळी अंधारात जाणार. सर्वाधिक थकीत मजुरी बीड जिल्ह्यातील, या जिल्ह्यातील सुमारे 31 कोटी 18 लाख रुपयांची मजुरीची रक्कम थकली. जुन्नरमध्ये द्राक्षबागांचे 90%पेक्षा जास्त नुकसान. मे महिन्यात झालेली अतिवृष्टी, त्यानंतर सतत पडणारा पाऊस यामुळे घट निर्माण न झाल्यामुळे जुन्नर तालुक्यातील द्राक्षबागांचे 90%पेक्षा जास्त प्रमाणात नुकसान झाले आहे.
कोल्हापूर जिल्ह्यात eKYCने अडकले 20,000 शेतकऱ्यांच्या नुकसानीची भरपाई, अतिवृष्टीचा फटका. आत्तापर्यंत 33,000 शेतकऱ्यांना 12 कोटी रुपयांचे वाटप पूर्ण. अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांची दिवाळी गोड होणार. अतिवृष्टीच्या भरपाईसाठी 162 कोटींना मंजुरी, बाधितांना दिलासा. अकोला बाजार समितीमध्ये खासगी कापूस खरेदीमध्ये कापसाला 9,311 रुपयांचा भाव. अकोट येथे पहिल्या दिवशी 700 क्विंटलची आवक, कापसाला 10,000 रुपयांचा भाव द्या, शेतकऱ्यांची मागणी. लंपी स्किनमुळे मृत पशुणाची भरपाई बंद, 2 वर्षात 104 कोटीवर वितरण यंदा हातातरता. कोरोना लाटेच्या धर्तीवर लंपी स्किन आजार निदानासाठी पशुसंवर्धन विभागाने मार्गदर्शक सूचना आणि कार्यप्रणाली विकसित केल्यामुळे आता लागण होण्याचे आणि मृत होण्याचे प्रमाण घटल्याचा दावा आहे पशुसंवर्धन विभागाने केलाय. बीडमध्ये मागणीपेक्षा 68 कोटी कमी. जिल्हा प्रशासनाने 8,57,117 बाधित शेतकऱ्यांचा अहवाल शासनाला सादर केलाय. मात्र मंजूर येथे केवळ 8,00,006 शेतकऱ्यांपुरताच आहे. हमीभाव आणि सोयाबीन खरेदीचा मुहूर्त दिवाळीनंतरच, आजपासून नोंदणीची शक्यता, अधिकृत परिपत्रक नाही. अहिल्यानगर जिल्ह्यात मदत आली, पण ॲग्रीस्टॅक नोंदणी नसणाऱ्या शेतकऱ्यांना करावी लागणार eKYC. अहिंसा नोसोदी शेतकऱ्यांची धावपळ. जालना जिल्ह्यात दिवाळीपूर्वी नुकसान भरपाई मिळणार, पात्र लाभार्थ्यांच्या याद्या तयार, 1.25 लाख शेतकरी वेटिंगवर. जिल्ह्यात नुकसानीपोटी शासनाकडे 421 कोटी 47 लाख रुपयांच्या मदत अनुदानाचा प्रस्ताव पाठवण्यात आलाय. उद्या उद्या अनुदान मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येते. प्रत्येक घराची वीज बिल शून्य करणार, अनुसूचित जातीसाठीची ऊर्जादाता योजना सर्वांसाठी लागू करू, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची गवाही. 1000 महिला गटांना प्रत्येक गट 1 लाख रुपयांचं अनुदान. आता बिबट्या दिसला की वाजणार सायरन. कराड वनविभागाने बसवली AI leopard detection system. लोकांमध्ये समाधान. मानव आणि वन्यजीव संघर्ष टाळण्यासाठी वनविभागाने उपाययोजना करण्यास सुरुवात केली. त्यानुसार उंडाळे, तालुका कराड येथे AI leopard detection system बसवण्यात आली. या सिस्टमला वन्यप्राणी बिबट्या दिसून आल्यास की जोरजोरात सायरन वाजण्यास सुरुवात होते. त्यामुळे लोकांमध्ये जागृती निर्माण होणार आहे. सोयाबीन खरेदी सरकारकडून दिरंगाई. विदर्भ सहकारी पणन महासंघ आणि महाराष्ट्र राज्य सहकारी पणन महासंघाची खरेदीची बसलेली गडी विस्कटून नुकतेच महाराष्ट्र राज्य कृषी पणन महामंडळाचा नोडल एजन्सी म्हणून समावेश केला. तसेच कोणत्या संस्थांना कोणी खरेदी केंद्र द्यायची याचे नियम बदलले. यामुळे खरेदी केंद्र सुरू होण्यास उशीर लागत आहे. यंदा कडाक्याची थंडी सामान्यपेक्षा 2 आठवड्याआधीच सुरू होण्याची शक्यता. हवामान खात्याने वर्तवलेल्या अंदाजानुसार येत्या हिवाळी हंगामात 2010 नंतरची सर्वात तीव्र थंडी जाणवू शकते. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून शेअर करा. दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.